हे तुम्ही पीठ ठेवता, ह्याच्यामध्ये कोणतं कोणतं पीठ घेता?
गव्हाचं पीठ.
गव्हाचं आणि फक्त गव्हाच्या पिठामध्ये.
बस. हां.
कोकणामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते.
पंक्ती बसल्या सगळ्या आमच्या.
हा, पाहुणचार एकदम.
या बसा तुम्ही पण. होय, आज ही आठवण राहील सगळी ना आपल्याला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही आलेलो आहोत पालेकोंडमध्ये मित्राच्या गावी आणि छान वाटतंय. वर्षासुद्धा गावी आलेले आहेत. आम्ही आमच्या कोकणातल्या गावी आल्यानंतर असे काही व्हिडिओज बनतात ज्या व्हिडिओमध्ये आम्ही मित्रमंडळांकडे जातो, जवळच्या माणसांकडे जातो, तिकडे हितगुज होतात, माणसं भेटतात. आणि कवींच्या इकडे आलेलो. कवीन, किरण दोघे भाऊ, त्यांचे पप्पा गावाला असतात. माझे खूप जुने मित्र, आमच्या गावाकडचेच. आम्ही एकत्रच खोलीवर राहायचो जवळपास काळबादेवीला, आणि तिथे ओळख झाल्यानंतर मग ते गावी सेटल झाले आणि आपण यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये पुढे पुढे असं ते पण त्यांच्या क्षेत्रात, आम्ही आपल्या क्षेत्रात काम करत होतो.
हो.
तर आज आता त्यांच्या गावी आलो भेट द्यायला. मी फर्स्ट टाईम गावात शिरलो असं, म्हणजे पूर्वी बाहेरूनच जायचो, तर गावातनं आज भेट देतोय. तर तुम्हाला आज निमित्ताने त्याचं घर, त्यांचं गाव कसं आहे, खरं त्यांचं मूळ गाव खाली आहे, पालेगाव खाली आहे, हे कोंड आहे, तर कोंडावर आम्ही आलो आहे, तर कोंडावरती यांच्या घरी जाऊया. काय काय घरं बघ गावचे कसे आहेत,
हम्म.
प्रत्येक गावामधला वेगळा फील असतो ना.
हम्म. प्रत्येक गावामध्ये
इथे लावू गाडी.
ते दुकान आहे. कोण आहे दुकानामध्ये?
गावाला अशी दुकानं असतात छोटी छोटी, त्या दुकानावरती चटरपटर लहान पोरांचा खाऊ मिळतो असा.
हो हो. तो क्रॅकजॅकच आहे का?
म्हणजे काय हे बघा, असे तुम्हाला कुठल्या पण दुकानावर नाही मिळणार.
हा, हे द्या.
चिचोके चिचोके बोर,
चिचोके हे गावात लहान मुलांचं खाणं.
आलास?
हे बघा चिंगम बुमर.
मग घरी ये, मग मी घरी जातो.
त्या आई आहेत, आईचं दुकान आहे.
ते मारी गोल्ड द्या दोन.
थांबणार होतो घातल्यावर पण नाही मिळलं.
नल्या नल्या सर्वात घरी चालल्या म्हणून काहीतरी घेऊन जा.
घोसालपाटा.
खाली कसं जायचं, काहीतरी घेऊन जा.
चल मग घरी येतो. त्या गाडीचा दिला असतास ना हे.
त्या पोरांना काहीतरी घे, मुलांना जे आवडतं ते घे. नळ्या वगैरे, हां लहान मुलं आहेत ते
मुलं लहान लहान आहेत काय? मग
नाही राहू दे, नाला ना.
नळ्या घे, नळ्या घे काहीतरी.
हे घेतो, हे घेतो ना.
हां ते पण घे. आधी तुमचं हा दुकान खूप जुना आहे काय?
किती जण आहेत मुलं त्याला?
हो जुना लेका.
हा, मुलं किती आहेत त्याला?
लय जुना ना? मग तुम्ही सगळं हँडल करतात?
दोघे जण.
काय बाबा हो बघ पडलाय की पडला लेका.
काय झाला?
कुठनं पडले?
मुरगाडला हात, आता बरा आहे काय?
हो. नाही रे वासरा.
बरेच दिवस झाले.
आज 8 दिवस झाले.
होय काय? थंडीतनं जास्त त्रास येत असेल ना?
हो बाबा, रात्रीची म्हणजे नाही रे लेका.
कलफूट लागत असेल.
हो.
चला आजींना तेवढा हातभार.
हा.
अजून काय घ्यायचं तर बघ.
पोरांना काय आवडतं?
विशाल, विशाल, विशालची आजी.
हां,
हो.
हा मोकल विशाल आहे ना, त्याचा घर हा.
अच्छा अच्छा अच्छा. हां, पालेकोंडमध्ये आलो तर आमचे सगळे जुने मित्र आहेत. आता ते सगळेच काही गावी नाही आहेत, पण त्यांची सगळी घरं वगैरे बघताना मला खूप भारी वाटतंय. सुशांत भाऊ, गोप्या, प्रशांतचं घर इकडेच आहे. आमच्या गावातली एक ताईस पण तिचं दिलेलं आहे इकडेच. ते गावीच असतात ना रे? इकडेच असतात ना?
हो हो.
हां, तर दीपाली तिचं घर पण इकडेच. आणि हिच्या गावातली पण जे आपली आमचे नातेवाईक आहेत ना, त्यांचे पण त्या काकी आहेत, त्यांचं पण हेच गाव, पण गावात आहेत त्या, पाले गावात आहेत.
हो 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 हो.
साक्रीला दिलेत त्यांना. आणि त्यांची आमच्या साक्रीच्याकडची एक मुलगी त्यांच्या भावाला दिले.
माणसं बहिणी. हा, इकडे दिले. हो.
तर असे एकमेकांच्या गावामध्ये असे देणं घेणं सुरू असतं, म्हणजे सोयरीक असते. तर चला जाऊया.
नाही
अरे ह्या ना काय झाला योय मुडदूस. सगळ्यांचे घरच घरं बनतात गावाकडे, घरच बनतात सगळे. आता सध्या गावची घरं नवीन नवीन बांधायची अशी सिस्टम आले आणि ती बांधत असतात. एक घर बांधलं की, हां, एक घर बांधलं की जवळजवळ 20-25 वर्ष काढतात चांगले घरं.
दिवे बघ कसे उभे लावलेत ते.
हा घर त्याचा त्या मनोजाचा.
अच्छा, मनोजचं हा घर आहे का? मनोज मोकल त्यांचं घर. सगळे मंडळी मुंबईला भेटायचे मित्र, पण गावाला त्यांच्या कधी येता नव्हतं आलं, मुंबईलाच भेटणं असायचं. तर आता मी चाललोय किरण आणि कवींच्या घरी. बकुळीचं झाड आहे बघ, फुलं किती प्राजक्ताचे पडलेत. बकुळ की प्राजक्त आहे? प्राजक्ताचं झाड आहे. कोकणातल्या गावाकडचं टिपिकल गावातलं असं फील आहे इकडे. हा तुमचा घर, वा.
हो.
हा कवींचं घर आहे.
शांतता आहे ना गावाकडे एकदम.
किरण आणि कवींच्या घरी आले, पोचले फायनल इकडे.
18 वर्ष जुना आहे, 18-20 वर्ष.
18 वर्ष झाले, 18-20 वर्ष जास्त झाले. आणि इकडे आता यांच्या गावातली काय काय घरं आहेत ती नवीन बांधतायत. आणि तो मंडणगडचा किल्ला दिसतो ना रे समोर, मंडणगडचा किल्ला तो बघा, मंडणगड किल्ला दिसतो बा.
हो, हा काय समोर इथून इथून.
हा दिसतोय तो.
हां हां हा, ही या साईडची बॅक साईड आहे, ही इकड साईड.
हा, तिकडं मंदिर आहे साईडला.
तिकडे पुढे टोक आहे, हां मंदिर तिकडे आहे. मंडणगडचा किल्ला पण दिसतो इथून. आणि सकाळ तेवढे सूर्योदय होताना काय व्ह्यू दिसत असेल इथून भारी एकदम.
या आतमध्ये या.
चला, छान मस्त लादी मारले बाहेर, एक नंबर.
मस्त आहे.
जरा मस्त जरा गारगार होऊया. उन्हातनं फिरलेलं आहे आणि पहिल्यांदा घरी आलो यांच्या. असं आतमध्ये यांचं असं घर आहे. पण तुमची सगळी फॅमिली जॉईंट ना?
हो.
त्याचे पप्पा भाऊ सगळे. आता तुम्ही दोन भाऊ आणि बहीण.
बहीण आहे, पार्लर आहे मंडणगडमध्ये.
बहीण एक. नमस्कार, बरे आहेत ना?
दाजी का?
हा, एकदम मस्त.
कशा आहात?
भरपूर दिवसापासून तुमच्या घरी यायचा बेत होता, हात झाला. चहा प्यायला या गेल्यानंतर पहिला पाहुणचार म्हणजे चहा. मस्त पाणी थंडगार प्यायलो चहा. आता जरा निवांत बसले, कारण आम्ही आलो त्या पहिला यांच्या खाण्यावरतीच गेलो, त्याचा व्हिडिओ सेपरेट केला आम्ही. आणि आज म्हटलं जातानाचा प्रवास वगैरे बघूया कसं काय काय होतं, शूट होतं आज. त्यांचं गाव पण थोडंसं इकडे फिरलो आम्ही. आणि यांचा मळा एक आहे, त्या मळ्यावरती पण जायचं आहे. तिकडे फार्म हाऊस आहे त्यांचं, म्हणजे छान आहे तिकडे बगीचा आहे, तिकडे पण जायचं आहे.
हो.
हा आहे किरणचा मुलगा. किरणच्या मुलाचं नाव काय सांगा तुझा?
किरामवाली.
विहान. आणि अजून एक आहे ना, तो छोटा आहे,
मुलगा की मुलगी आहे? मुलगीच
मुलगाच आहे.
तो छोटा आहे ना,
आहे दोघे.
हो.
हा मोठा. लय मोठी झाली पोरा. लग्नाच्या अगोदर आपण फुल एकदम एन्जॉय करायचं, फॅमिली संसारात गुंतलेलो नव्हतो तेव्हा फुल कमवा आणि मस्त एन्जॉय करायचा होता. पण जेव्हा नंतर सेटल हळूहळू फॅमिली झाली, संसार की संसारात गुंतलो.
मला नुसती मसूरची डाळ खायची.
मसुराची डाळ आणि वाटा
एकच फेमस हो, मसूरची डाळ.
एकच फेमस आमच्या गावच्या खोली होती आणि वाटायला लाईन लागायची. आणि सकाळी 5 वाजता पाणी यायचा बरोबर.
मग तुम्ही एकत्रच राहायचा, एका जवळजवळ राहायचा,
तुम्हाला फ्रीमध्ये आंघोळ करायची ना पाण्यामध्ये तरच सकाळी लवकर उठायचं 5 वाजता,
बाजूबाजूला रूम.
बाजूबाजूला?
हा, आंघोली आपली पाण्याची.
नाहीतर बादली घेऊन 30 रुपये बादली एक, 15 रुपये बादली.
म्हणजे ते पाटात तुम्ही दोघा मिळून एक असायचा की वेगवेगळा?
नाही एकच आमच्या तो बाथरूम आहे तिकडे.
हो, आंघोली करा सर्व एकच. कोण कपडा धुतोय, कोण आंघोळ करतोय, बाथरूम एकच.
अरे 15 रुपये 20 रुपये बादली असायची एक. हा ती पण कधी कधी नाही मिळायची.
हा, बाहेरून घेतल्या होत्या.
लय लफडा होता, लय बेकार.
बाथरूम बघितलं होतं मागे मी बाबा.
बाथरूमला लय आंघोलीला लाईन.
काळबा दिवशी सगळ्या आठवणीत आमच्या गावच्या खोलीवरच्या. मित्र किरण भाऊ आलेला आहे, तो गेलेला गाडीवरती भाडं घेऊन, आणि तो त्याला भाडं असतं सारखं सारखं दिवसभर 3-4 तरी ट्रिप होतात.
आणि हा बघ, हाय. हाय,
त्यांचाच माल ते चिऱ्याचा घेतात आणि दुसऱ्या दुसऱ्या गावात जातात. इकडे किरण आहे बघा. नमस्कार, एकदम मस्त, बऱ्याच दिवसानंतर भेटला पण.
नमस्कार, बरं आहे ना? वहिनी पण आले आता.
आणि हे दादा पण आहेत, हे बोरगरचे विवेक जाधव दादा.
विवेक जाधव.
पोरं मस्ती करतायत. वाव, मस्त किचन आहे. आणि इकडे या ताई आहेत दोघे जणी, आणि ह्या इकडे बारके आणि ह्या मोठ्या ना, ते वडे करताय ते बघा, कोकणातले फेमस वडे.
बारक्या. हा.
आणि आई बाबा कुठे बाहेर गेलेत का?
हा, ती शेतावरती गेले.
शेतावरती गेलेत का? आणि तुमचा हा पूर्ण मगिलदारचा परिसर ना, छान आहे.
हो.
छान येतात वडे बघा मस्त.
फुगलेले.
चांगले मस्त नरम चुले.
फक्त गव्हाचं पीठ आहे ना?
हो.
हे बघा, गव्हाच्या पिठाने तांदळाचं का असं घेतलंय, ते वडे बनतात.
हम्म.
आणि आज बेत आहे असा काहीतरी <laughs> स्पेशल. आणि यांच्या घराच्या मागे अशी आणखी पाठी जागा आहे जिकडे त्यांनी फळ भाज्या पण लावल्यात ना. घर अशी गावाला अशीच असतात, कोकणातल्या गावाकडचा फील आहे.
वाडा तिकडे आमचा.
हा वाडा तुमचा. आता गुरं आहेत की
गुरं तर लावलेली आहेत.
आहेत?
हो, गुरं आहेत.
ती खाली बघितली ती गिरगाय वगैरे नवीन घेतलेत.
ती अशीच पाड्याला नेले हो, खाली खाद्य घालतो ना अलग.
माड आहे, एक माड अख्ख्या घराला पोचतो. आणि इकडे कवींची इकडे मिसेस आहेत, त्यांना पहिल्यांदाच भेटलं मी.
ते गावची तू काय ती
जेवण चाललंय सध्या.
महाराज.
घेवडा जाडा असं दाणे असं तसलं आहे ना.
वा, घराच्या मागे मस्त जागा आहे त्यांची. आणि तो किरणचा छोटा मुलगा, त्याचा नाव विराट कोहली ना? विराट ना तो?
आम्ही सांगतो.
हा विराट की कोण? <laughs>
विराज ना?
विराज, विराटचा मोठा फॅन आहे तो.
विराज. तुझे थोडं
त्यांचं एक किचन आहे असं मोठा, घर खूप मोठं आहे यांचं किरण कवींचं.
ते बंद होतं.
असं किचन आहे खूप मोठा. गावाकडे असं सगळं स्पेस असतं एकदम.
ते सर्व लॉक वगैरे ते लॉक आहे.
इकडे एक यांचं बेडरूम आहे आणि हा छोटूसा घर इकडे वरती पण आहे माळ्यावरती.
काच ते वगैरे बंद होतं. पहिले आम्ही इकडे घरी आलेलो बनवायला लॉक.
आणि हा हॉल असा मोठा.
ब्लॉग बनवायला.
हा, म्हणजे आम्हाला म्हणजे घरी टाइमपास नाही ना बायकांना.
आणि बाहेर तुम्हाला ओटी दाखवतो. हे बघा, अशी
हा हा.
हे
घराच्या बाहेर असा पूर्ण परिसर मोकळा आणि खाली अशी गावातली घरं आहेत.
ओके ओके. माणसं आहेत का तशी?
आज सुट्टी ना, 2 दिवस सुट्टी आहे ना, उद्याला पण सुट्टी आहे.
घरपट एक माणूस आहे आमच्याकडे, जसं मुंबई नाही.
आहेत.
आणि हा बघा विराट, विराट केस हा स्टायलिश आहे एकदम. हा
गोप्याचा घर दाखवला.
हा गोप्याचं घर बघितला भाई, गोप्याचं घर बघितलं इथे येताना खाली इथं अजयचं घर इथेच उतरलो पहिला आम्ही.
आधीचं घर समोरचा
हे सगळे मित्र आमचे अजय वगैरे मुंबईला असतात, नंतर काय
हॅलो,
तो बांधतात तो परेशचं घर.
भेट नाही.
किती जाती?
हा परेशचं घर ना इथे.
हा बांधतात तो.
तर आता आम्ही इकडे त्यांच्या बागेजवळ, गावाच्या बाहेर थोडी त्यांची बाग आहे आणि इकडे आम्ही गाडी लावले आणि छानपैकी इकडे पण बाग बघून घेऊया जरा. त्यांचा एक छोटासा त्यांनी रूम केला आहे, बऱ्यापैकी मोठा आहे, छोटा नाही. तर इकडे काय ते मशिनरी ठेवतात. आणि इकडे बघा तुम्हाला दाखवतो, फोपळी आहेत, फोपळी आणि मिरच्या केल्या आहेत. बाग म्हणजे सगळंच आहे. हे बघा, पपई, इकडे वांगी आहेत, मिरच्यावरती मिरच्या पण झाल्यात. किती लावलेत बघा. सावकाश सावकाश. इकडे बघाल ना, यांच्या बागेमध्ये आहे कलम लावलाय, म्हणजे सगळी फळझाडच आहेत.
ही तुमचीच जागा आहे?
हे रताळेच आहे ना, हे रताळ आहे ना?
हा, रताळी इथे मस्त आहे तो बघ.
हां,
अशी जागा असली की लागवड करायला मस्त भेटतं गावच्या ठिकाणी.
छान वाटतं. आणि हा त्यांचा फार्म हाऊसच झाला एक प्रकारे, म्हणजे ते भविष्यात कदाचित तिकडे येऊन पर्यटक पण इकडे करू शकतात ना.
आम्हाला चहाची पात द्या गावीला मुंबईला जाताना.
हो, भरपूर
बरीच आहे.
हा, चहाची पात भरपूर आहे.
देतो नंतर.
हा, आम्हाला आवडतं.
हा कवीन, इकडे पर्यटकांचं पण तू करू शकतोस जर रूम चांगले काढलेस इकडे तर.
हो. <laughs>
आणि इकडे खूप पुढपर्यंत आहे ना अगदी.
हो, एकदम लांब.
बघा इकडे पूर्ण अगदी कलमाची झाडं.
आणि पाण्याची टाकी, पाणी जातो.
हे सगळ्या खुट्या केलेत का ह्या?
हे अर्धे कुठे आहेत, अर्धे कलम आहेत.
अच्छा, छोट्या छोट्या इकडे केलेली ही जगली नाही ना?
तिकडे एक खुंटी आहे. नाही, ती तिकडे जगले लावली ती मी.
हा, काय काय म्हणजे आपण एका झाडाला 2-3 खुंट्या करू शकतो ना वर्षात ना?
हो, 2-3 करू शकतो आपण. आता तिकडे मारलेले आहेत अर्धे.
हा खूप जुना आहे मला वाटतं ना?
हां, या सगळ्या खुंट्याच आहेत बहुतेक ह्यांच्या.
हो.
हा.
ह्या सर्व खुंट्या येतात.
हां, आणि चांगली झाले झाडं.
बऱ्यापैकी जागा आहे तुमची. ते कुंपण घातले तेवढी ना?
ही हो, हे आता आमचे छोटे काका आहेत ना, दिनकर माली, त्यांची.
इथं पुढपर्यंत. हां,
त्यांची तिकडे पुढे.
हा हा.
अच्छा इकडे हा आंबा बघ किती आलाय.
हो.
कलमी आहे ना आपण?
काही काही आंबे जगायला आलेत ना?
कलमी आंबा आहे ना आपण?
हा, ही आहेत पायर.
पायर आहे हा.
हा.
हा, हे बघा कैऱ्या झाल्यात मस्त. पूर्ण छोटासाच आहे पण पूर्ण खालपासून वरपर्यंत आलाय आणि
पायऱ्यांची झाडं वेगळीच असतात.
हो, पण ती चवीला लय मस्त,
भरलाय बघा किती
हा ना?
कलमापेक्षा चांगली लागतात.
हो हो.
पायरीचा.
ते खुटे मारलेले आहेत आता नवीन मध्ये.
ह्या वर्षी मारली ती, जगली बघा.
हो,
अशी खुंटी मारतात हे बघा इकडे, आणि ते जगले.
तोडलाय, कालच तोडला
म्हणजे हा हा
आणि ह्याला बघा किती फांद्या सुटल्यात.
आंबा.
आंबा आहे
त्याला कुठे मारलेली आहे आता इथं तोड येणार आपली इथं.
हां, रानटी आंबा असतो, त्याला खुंटी मारणार. हां, इकडे पण जगले हे बघा, ही जगणार अशी पुढे आणि नंतर मोठी फांदी बनणार ते. मग ह्या जुन्या फांद्या कट करायच्या असतात ना?
अच्छा.
हा, आता इथून कट होणार इथून.
हां, इथून तोडणार मग. हा, मग त्याला जोर पकडणार आणि हे कलमाचं झाड मोठं होणार.
हा, मग त्याला जोर पकड.
आणि अगोदर हे आहे तो आंबा आहे, रानटी आंबा आहे.
हा हा, ह्याला मारलेले आहेत पण मेले आहे बघ.
इकडे ह्या वर्षी परत दुसऱ्या मारला की ते जगल्यावर मग हा वरती तोडायचा.
हम्म.
तर खुंट्या हा पण इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तुम्हाला असा व्हिडिओ कधीतरी दाखवेन. पावसामध्ये मारतात खुंट्या, ते सगळे यांच्या खुंट्या मारलेच आहेत झाडं.
हो,
आणि खुंट्या मारलेले झाडं आहेत ना जास्त फुटतात चांगले, म्हणजे ते जास्त धरतात.
ते 5 वर्षामध्ये येणार.
वांग्याची ही आहे, वांग्याची.
मी आता हे गेल्या वर्षी मारलेला
मोठेतले वांगे आहेत.
तोतापुरी आंबा मारलेला.
अच्छा, तोतापुरी आहे.
हा, तो वरती आहे ना मोठा आंबा आमचा, त्याचा हे मारलेला आहे.
हां हा बघा, तोतापुरी आंब्याचं खुंटी पण कसली भारी झाले. आणि हा होता खरा रानटी आंबा रायवळी, त्याला अशी खुंटी करून बघा किती 3-4 फांद्या खुंट्या केल्या आणि ते जगल्यात पण.
या पोपळीच्या झाड असतील ना?
पोपळी आणि गवती चहाची पात मस्त झाले.
हे सर्व पोकळे आहेत.
याची चहा प्यायला लय भारी वाटते, आमचं फेवरेट आहे एकदम गवती चहाची पात.
जाताना मुला पण घेऊन जा बाहेर, भाजी मुळा हो देतो जाताना.
हा, मुळा पण झालाय ना. हा, मिरचवल्या
हा हा, तो आता मी पाचरला घेऊन जाते त्यांना.
पूर्ण अशा मिरच्या आहेत.
हम्म.
हे बघा, हे केळी छोट्यातली केळी आहेत ना रे?
हम्म. हो, छोटे केले केले आले ते बघा तिकडे.
हा, अरे एक नंबर.
हा
वेलची पेर बोलतात तेच ना?
हा हा.
नाही, आपण मुंबईत बघ खातो,
हम्म.
हा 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 हा.
शहरात खातो बशी ती वाली केळी.
ठीक आहे. हम्म. हम्म.
ते बघ तिथे पण.
एवढ्या एवढ्या साईजच्या केळी लगेच लागतात.
हम्म. तिकडे तिकडे छोटे छोटे आलेत अजून.
आणि या तुम्ही पोपळी लावायला किती वर्ष झाले असतील?
भारी ना, एक नंबर.
हे 1-1.5 वर्ष झाला, गेल्या पावसात लावल्या.
किती खालपर्यंत येतात हे बघा, भरपूर येतात.
ह्या लगेच वाढतात ना?
हो, पाणी जास्त असेल तसं वाढेल.
आणि एकदा तिने केळी सोडले की मग ती तोडायची असते ना, मग खाली साईडला असे बघा अशी केळी सुटतात.
हा, ती तोडायची.
मग ते आपोआप येतात साईडला ना?
हा, वेळायची.
ही वेलची, अच्छा ह्याच्यावर
हा, वेळची होते.
ही
वेलची होते का?
हा.
वेलची आहे. छान केलंय पण तुम्ही जे जागेचा पुरेपूर वापर केलात, मस्त.
हो, कसं पाणी लागलं ना चांगलं जरा.
हा हा.
कवींच्या इकडे ह्या मळ्यामध्ये इकडे त्यांची बोरिंग पण पाडले ना, त्या बोरिंगला 80 फुटावर पाणी लागलंय. ते धामणीतले आमचे आहेत एक गृहस्थ, ते चेक करतात पाणी कुठे आहे. त्यांच्या ह्या मळ्यामध्ये चेक केलं तर किती वर्ष झाले असते त्या पाडून?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली. पण पाणी आहे ना अगदी मे महिन्यापर्यंत फुल पाणी आहे. आणि ते पाणी इथून सप्लाय पण करतात ना दुसऱ्या दुसऱ्या गावात बांधकामासाठी वगैरे.
हा, दिवसाला बांधकामासाठी, परत असं पिण्यासाठी पण जातो जास्त.
वा. आणि हे आहे ते
मुळा,
मुळा.
मुळा,
भाजी मुळा.
अजून छोटा आहे, थोडा मोठा व्हायला वेळ आहे.
हो
ह्याला खाली मुळे येत नसतील ना?
हो, येतो बारीक. 3 प्रकार असतात मुळाचे, एक भाजी मुळा असतो, एक कांदा मुळा आणि फक्त कांदा असतो.
अच्छा अच्छा, हां, अच्छा.
इकडे दिसते ती पेंडे डालून ठेवते, त्याला उडवी बोलायची आमच्याकडे गावाला. आता खूप कमी बघायला भेटतात, पण अशा ह्या अशा उडव्या पेंड्यांचे डालून ठेवायची गुरांसाठी. आणि इकडे ही खायची पानं.
बघूया काढू.
तिखट तिखट.
चुनावाली पाना हे बघा इकडे ही आहेत. आणि आणि ह्याने इथे लावलेत ना काळी मिरी पण आहे बघा. हे बघा काळी मिरी झाले. हे बघा ह्याची प्रोसेसिंग काय बघता, ही उकडतात आणि नंतर सुकवतात. हे बघा पूर्ण खालपर्यंत आहे. छान केलंय, ते मस्त वाटत ना. या या या, अजून ओळख नाही ना. दुपारची वेळ आता आणि मस्त रिलॅक्स बसलो होतो आम्ही. खूप टाईम झाला, गप्पा झाला, कारण भरपूर दिवसानंतर भेटलेलो. आणि मग त्यांच्या घरी जेवणाचा बेत झाला आहे, कारण भरपूर दिवसांनी आलं तर आपण ते असतंच पाहुणचार. गावाकडे कोकणातली माणसं त्यांच्या हिशोबाने ते सगळे करत असतात. ते तुम्ही बघितलंच अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण. आम्ही जिकडे जिकडे कुठे आमचे नातेवाईक म्हणा की कुठे मित्रमंडळीकडे गेलो की ते करतातच, आपुलकी असते त्यामध्ये आणि हे प्रेम असतं त्यांचं. सो चला या पंक्ती बसल्या सगळ्या आमच्या.
हा
या या, बसा तुम्ही पण.
होय, आज ही आठवण राहील सगळी ना आपल्याला.
पाहुणचार एकदम.
आणि खास करून कवींचे किरणचे पप्पा मम्मी आज गेले कुठं राहणार,
हा
कामाला गेले.
ते येतील संध्याकाळपर्यंत.
कामाला.
जर आम्हाला आले तोपर्यंत भेटले तर जॉईन होतील ते.
हा.
मित्राने खास मित्रासाठी केलेलं पाहुणचार. आणि चिकन आहे, सुक्का रस्सा आणि गावाकडचे कोकणातले कोंबडी वडे आणि कांदा लिंबू, मस्त लुसलुशीत वडे.
वडे.
आणि से आमच्या गावी कशी आई करते तसेच. वा,
जेवायला या सगळ्यांनी.
एक नंबर, सुपर. आणि हे त्यांचे चिल्ले बिल्ले विराज आणि विहान
विहान.
ते पण बसलेत या जेवायला सगळेजण.
काल आमचा पोपटीचा प्लॅन होता.
पोपटीचा आता शेंगा झाल्या असतील ना इकडे,
हा, पण नाही
मला आणलेत मी काल.
बाजारात आणतात. तर नेक्स्ट टाइम कधीतरी येऊ. आता मला किरण कधी बोललेला, खूप अगोदर बोललेला, आपण करूया बेत, करूया बेत कधीतरी घरी ये आणि आम्ही त्यांचं करूया कधीतरी.
कधी स्पेशल आहे पोपटीसाठी.
आणि मी जेव्हा जेव्हा यायचो ना तुम्हाला फोन करायचा, पण इकडे यायचं म्हणजे दिवस काढायला लागतो पूर्ण. तर आज बेत झाला आणि मग म्हटलं जागा करूया, तर छान वाटलं. आता जेवण घेऊ.
वाजव.
किरण वाजवते ढोलकी. आणि त्यांच्या गावात काय काय चालतो, भजन चालतात अजून.
तमाशा, भजन, कीर्तन, तमाशा मंडळ आहे.
हां, तमाशा मंडळ पण आहे तुमचं, फेमस आहे यांच्या गावचा.
वाजव.
हा चला ढोलकी मास्टर,
अरे.
मस्त, एक नंबर, जबरदस्त. आता कसं आहे, प्रॅक्टिस असेल ना तुझी?
हां.
एवढी कडक नाही पण
प्रॅक्टिस शिवाय जमतच नाही.
हां.
आणि त्याचा ताल असतात, हे बघा, हे बोल असतात.
हे बोल आहेत. बोल आहेत सगळे.
ढोलकीपटू सहजासहजी नाही बनत.
बरोबर.
हे बघा, इकडे तकता इकडे तकता, दागिना दागिना, तिकडे तिकडे दादा दादा.
अजून प्रॅक्टिस भरपूर जरूरत आहे, अजून तेवढं वाटत नाही.
हा हे बघा, हे लग्गी तिघही काय काय असतात ना.
कुठे गेला?
बरोबर.
थोडा स्पेशल अजून वाजवतो ढोलकी, पण शिकतोय अजून.
हां हां, शिकताय बरोबर, तरी पण छान वाजवते मस्त.
फोटो सेशन सुरू आहे. आज आठवण राहिली सगळी
हां.
हलके हलके स्माईल दे.
आणि त्यानिमित्ताने सगळ्यांची भेट झाली.
दे.
असंच प्रेम असू द्या, असंच भेटत राहू नक्की.
या या बिंदास कधी पण.
आता आमचा बेत बहुतेक मला वाटतं मागे गणेश जयंतीच्या टायमाला होईल.
हा या किल्ल्यावर जाऊ आपण.
किल्ल्यावर जाऊया आणि यांच्या घरापासून किल्ला जवळ पण आहे, आपला मंडणगड किल्ला.
दिसतो
तिकडे मी व्हिडिओ केला आहे, परंतु मागे गणेश जयंतीचा खूप मोठा उत्सव असतो, तेव्हा नव्हतो आलो कधी, तर तेव्हा आपण प्लॅन करू. आणि महाशिवरात्रीला कुठे असतो बोला उत्सव?
जबरदस्त. उन्हवरे.
उन्हवरेला. गरम पाण्याचे कुंड इकडे आमच्या मंडणगड तालुक्यातलं उन्हवरे वेगळं, दापोलीचं वेगळं.
नाही, उन्हवरे मंडणगडचा आहे.
हे मंडणगडचं उन्हवरे. तर तिकडे मला खूप कमेंट यायच्या सुरुवातीला की दादा मंडणगडमध्ये आपल्या उन्हवरे पण आहे, तिकडे जा नक्की, गरम पाण्याचे कुंड आहेत. तर महाशिवरात्रीला नक्की मी तसा बेत करेन. तर किरणसोबत कधीतरी तिथे व्हिडिओ करता येईल. आणि आज किरण फक्त त्याच्या घरच्या व्हिडिओ दिसलाय, खाणीच्या तिकडे तेव्हा तो भाड्याला गेलेला. तर नेक्स्ट टाइम भेटत होत राहतील आपल्या. ठीक, चला ओव्हरऑल मस्त वाटलं सगळ्यांना भेटून.
चला.
हा.
चला छान वाटलं. आणि आता त्यांचा नंबर पण घेऊन ठेव, कधी व्हॉट्सअपवरती पण संपर्कात राहशील.
हो, मस्त वाटलं. हो, ते काय नेटमध्ये असतात घेते.
हां चला कामं सांभाळून करा, भेटू
हा,
हो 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 हो.
लवकरच. बाय बाबू, बाय.
बाय कर.
आता कुठे झालात तुम्ही फिरायला? कुठे झालात खेळायला जाताय टायर घेऊन?
हो.
हां
देते.
चला ये Virat Kohli, bye <laughs>
bye कर.
Bye.
bye bye, see you. चला
चला.
हा.
चला येतो. तर मंडळी आता आमच्या किरणच्या कवींच्या घरी मस्त पाहुणचार पण झाला आणि योगायोगाने आमची ही ट्रिप प्लॅन झाला अचानक. किरण कामात बिझी होता तरी पण त्यांच्या इकडे आलो आणि कवींनी पण खूप चांगला वेळ दिला आणि खूप मस्त वाटलं. आपली सगळे मित्रमंडळी आपण संपर्कात असतो मग कधी भेटणं होत नाही, तर त्यानिमित्ताने असं भेटीगाठी होतात आणि एक आठवण पण राहते. त्यांच्या घरचे सगळी माणसं, त्याच्या वहिनी वगैरे त्या सगळ्या आहेत, त्या खूप मस्त त्यांनी जेवण पण केलं आणि ओव्हरऑल व्हिडिओ त्यांचा मळा वगैरे सगळं दाखवलं आहे. गाव पूर्ण नाही फिरलो कारण गाव खूप मोठं आहे आणि इवन त्यांचं मेन गाव आहे ते खाली आहे पालेगाव आणि हे कोंड आहे. तर पूर्ण कधीतरी गाव फिरायला नक्की येऊन आणि कोकणातली गावं आहेत ना खरी पावसात बघायला लय भारी वाटतात नाही.
हो हो,
सो किंवा शिमग्याच्या सणामध्ये जेव्हा पूर्ण गावं भरलेली असतात तेव्हा खूप मस्त वाटतं. पण तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कोण गावातले असतील किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतले, तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या गाव पण असं आठवत असाल की गावाला खूप मजा येते आणि खूप छान वाटतं.
बरोबर.
ऑफ सीझनला आपण कधी आलात तरी गावाला असं शांत वाटतं. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला असे आणखी व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की प्रतिक्रिया द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye.